सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण देमतीच्या संदर्भातील जे काही लीळा आलेल्या आहेत, जवळजवळ तीन ते चार लीळा आहेत, त्या लीळा आपण पाहणार आहोत. ह्या लीळेमधून तुम्हाला शिक्षक कसा असावा हे समजेल. स्वामी तर शिकवायलाच बसलेत सर्वांसाठी, परंतु एका शिक्षकाची वृत्ती कशी असायला पाहिजे, तो शिकवण्यासाठी किती आतुर असला पाहिजे, किती तत्पर असला पाहिजे, हे स्वामी आपल्याला शिकवणार आहेत स्वतःच्या कृतीमधून. मग शिक्षकांनीच शिकवावं असा काय शिक्षकांनीच ठेका घेतलाय का? नाही, मायबापांनीही शिकवलंच पाहिजे. तसं आपण म्हणतोच की आई हे सर्वप्रथम एक गुरु असते, परंतु हल्लीच्या आया दुर्लक्ष करत आहेत बऱ्यापैकी. आज पण आपण पाहतो की मोठ्या मोठ्या शहरांमध्ये काय आणि छोट्या शहरामध्ये काय, तर बऱ्यापैकी आता सर्व माता भगिनी पण जॉबला चाललेले आहेत. आणि त्यामुळे झालं असं की वडील पण पैसा कमवण्याच्या मागे लागलेत आणि आई पण पैसा कमवण्याच्या मागे लागलेली आहे. परंतु खरी संपत्ती काय आहे संसारिक जीवनामध्ये? तर तुमचे मुलं कसे होतात, चांगले होतात, सद्गुणी होतात, भ्रष्टाचारी होतात, सदाचारी होतात, कसे होतात तुमचे मुलं, यावर तुमच्या सांसारिक जीवनाचा सक्सेस रेट ठरलेला असतो. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये किती यश संपादन केलं ते तुमच्या मुलांकडे पाहिल्यानंतर समजते. तुमच्या घरी किती मोठा बंगला आहे, तुमच्या घरी किती मोठी लक्झरियस कार आहे, त्याला कोणी जास्त महत्व देत नसते. पूत सपूत तो क्यों धन संचय, पूत कपूत तो क्यों धन संचय. पूत जर तुमचा सपूत असला, तुमचा मुलगा जर चांगला सदाचारी निघाला, तुम्हाला काही गरज नाही पैसा कमवून ठेवण्याची. तुमचा मुलगा जर कपूत निघाला, वाईट निघाला, भ्रष्टाचारी निघाला, तर तुम्ही कितीही पैसा कमवून ठेवा, तुमच्या डोळ्याच्या समोर त्या पूर्ण धनदौलतीची राख रांगोळी करेल तुमचा मुलगा. मुलगा असेल, मुलगी असेल, जे कोणी असेल. त्यामुळे तुमच्या संसारिक जीवनाचा सक्सेस रेट जो आहे तो तुमचे मुलं कसे निघतात, चांगले निघतात की वाईट निघतात, त्यावर अवलंबून आहे. तुम्ही पैसा किती कमवला त्याला तेवढंसं महत्व नाही. आणि म्हणून पैसा कमवा, परंतु पैसा कमवण्याच्या नादामध्ये घरची जे खरी धनसंपत्ती आहे तुमची, ते कोणी लुटून नेऊ नये म्हणजे कमवलं. नाहीतरी हल्ली आपण बघतोच, भरपूर काही प्रकरणं दिसतात आपल्याला, मुली घरं सोडून निघून जातात. माझ्या डोळ्यासमोरच्या काही घटना आहेत की ती मुलगी पुन्हा म्हणते की हे कोण आहेत, मी ओळखतही नाही यांना, आई वडिलांना म्हणते बरं का पोलीस स्टेशनमध्ये.
हे कोण आहे बाई आणि हा कोण आहे माणूस, यांना मी आयुष्यात पाहिलेलं नाही. मग काय फायदा झाला तुमच्या पैसा कमवण्याचा? त्यामुळे संतती चांगली असेल तर तुम्ही संसार केला आणि त्यामध्ये काहीतरी यश संपादन केलं, तुमचे जे लेकरं आहेत ते चांगले निघाले, म्हणजे हे तुमचेच लेकरं उद्याचा समाज आहे, उद्याचं राष्ट्र आहे. एक प्रकारे तुम्ही एक मोठं राष्ट्रभक्तीचं कार्य केलं आणि म्हातारपणी वृद्धाश्रमात जायची गरज भासणार नाही असं काहीतरी मोठं काम केलं असं आपल्याला म्हणता येईल. बरं असो, आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊया. तर हल्लीचे जे पालक आहेत त्यांनी कृपया आपली जी जबाबदारी आहे एका गुरुसारखी, एका शिक्षकासारखी पार पाडावी अशी एक छोटीशी अपेक्षा आहे तुमच्या सर्वांकडून. तर शिक्षक कसा असावा स्वामी आपल्याला या आजच्या सत्रामध्ये दाखवून देणार आहेत आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, आऊसांनी स्वामींकडे कोणती अशी मागणी केली होती विचित्र की स्वामींनी ती मागणी फेटाळून लावली? या प्रश्नाचं उत्तर काय आणि कोणी कोणी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. आणि पुन्हा एक प्रश्न विचारला होता मी वैराग्य देवांच्या संदर्भामध्ये. बऱ्यापैकी काही जणांनी उत्तरं दिलेली आहेत. बऱ्याच जणांनी असं उत्तर दिलं की आम्हाला तरी काही माहिती नाही, तर तुम्हीच या प्रश्नाचं उत्तर सविस्तर द्या. हा जो वैराग्य देवांचा विषय आहे ह्या संदर्भामध्ये एक स्पेशल व्हिडिओ तयार करेल मी आणि सविस्तर त्यामध्ये माहिती देईल तुम्हाला. मार्ग परंपरेनुसार काही जणांनी उत्तरं दिलेत, जे काही मार्ग परंपरेमध्ये त्या संदर्भामध्ये निर्णय आलेले आहेत तसे उत्तर दिलेले आहेत. परंतु तुम्हाला माहितीच असेल की मी प्रत्येक विषय जो असतो तो मार्ग परंपरेनुसार तर सांगतच असतो तुम्हाला, परंतु त्या व्यतिरिक्त त्या विषयाची दुसरी बाजू काय आहे, त्या विषयाची खोली किती आहे आणि मोकळं चांगलं वेगळे वेगळे उदाहरण देऊन मी तुम्हाला सविस्तरपणे समजून सांगत असतो. तर हे जे वैराग्य देव आहेत या संदर्भामध्ये मी जो प्रश्न केला सखोलपणे माहिती मी तुम्हाला देणार आहे. जे काही दर्शक असतील ज्यांनी आतापर्यंत सर्व व्हिडिओ ध्यान देऊन पाहिलेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की तुम्हाला वैराग्य देवाच्या संदर्भामध्ये जो मी प्रश्न विचारला त्याचं ज्यावेळेस मी उत्तर देईल ते उत्तर तुम्हाला समजण्यासाठी खूप सोपं जाणार आहे. तर नवरात्र होईपर्यंत तरी वैराग्य देवाच्या संदर्भामध्ये जो मी प्रश्न विचारला त्याचं उत्तर काही तुम्हाला मिळणार नाही. नवरात्र झाल्यानंतर नक्कीच मी तुम्हाला दोन तीन दिवसांनी ते उत्तर देईल. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव pratiti panth या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक तीनशे पंचेचाळीस. देमती गायन प्रसंगी विकारू निराकरणे. देमतीने गायन केलं आणि देमतीने गायन केल्यानंतर स्वामींनी विकाराचं निराकरण केलेलं आहे. सविस्तर चरित्र समोर येणारच आहे. एकुदी गोसावी ओट्यावरी पहुडू असे. एके दिवशी स्वामी ओट्यावर पहुडलेले होते, झोपलेले होते. भूतानंदाची लेकी तिये एकाईसे काही गाते होती. भूतानंदाची लेक एकाईसा काहीतरी गात होती, गायन करत होती. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई गा. स्वामी म्हणतात बाई तुम्ही गायन करत आहात तर करा गायन. आणि लाजिली, आणि मग त्यांना लाज वाटते. नाजी मी गाओ नेने. ती काय म्हणते, जी जी मला काय गायन करता येत नाही. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात गा हे तोंड पांगुरवील. स्वामी म्हणतात लाजायला काय झालं, तुम्ही जसे आता गायन करत होतात त्याचप्रमाणे गायन करा आणि आमच्यामुळे तुम्हाला गावसं वाटत नसेल तर आम्ही आमचं तोंड झाकून घेतो. म्हणून फुटा श्रीमुखावरी घातला. स्वामींनी स्वतःचा फुटा म्हणजेच उपरणं श्रीमुखावर टाकलेला आहे आणि तोंड झाकून घेतलेलं आहे स्वामींनी. देमाईसी म्हणितले जी जी श्रीमुख नको पांगरो. देमाईसा म्हणतात जी जी तुम्ही तुमचं श्रीमुख पांघरू नका, आच्छादू नका. मी गाईन. देमाईसा म्हणते मी गायन करते, परंतु तुम्ही तुमचं श्रीमुख झाकून ठेवू नका, आच्छादन करू नका तुमच्या श्रीमुखावर. मग ती गायले, मग देमाईसांनी गायन चालू केलं. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात ये भिंती विकारू होवा तरी देमतीचा ठाई होवावा. स्वामी म्हणतात या भिंतीमध्ये जर विकार असेल तर देमतीमध्येही विकार आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे साहजिकच आहे, भिंतीमध्ये विकार नसतो. विटापासून, सिमेंटपासून आणि वाळूपासून तयार केलेली भिंत आहे, निर्जीव भिंत आहे, तिच्यामध्ये विकार कशाला येईल? नाही, त्यांच्यामध्ये विकार नाही त्या भिंतीमध्ये. त्याचप्रमाणे स्वामी म्हणतात देमाईसामध्ये पण विकार नाही. काय म्हणतात देव? भिंतीमध्ये विकार असेल तर देमाईसामध्ये असेल. म्हणजे याचा अर्थ काय झाला? भिंतीमध्ये विकार नसतो, त्याचप्रमाणे देमतीमध्ये पण विकार नाही, असा स्वामींच्या बोलण्याचा भावार्थ आहे.
Uttarardh लीळा क्रमांक तीनशे सेहेचाळीस. तथा देमती ओवी गायणी मासू दिसू असो देणे. देमतीने ओवीचं गायन केलं आणि स्वामींनी देमतीला मासू दिसू असो देणे म्हणजे महिनाभर तुम्हाला राहावं वाटलं तरी तुम्ही आमच्या सन्निधानी राहू शकता, एवढी मोठी परवानगी दिलेली आहे. काय गायन करतात देमती, समोर पाहूया. एकुदी बाईसा आणि देमाईसा भांडण झाले. एके दिवशी बाईसांचं आणि देमाईसांचं भांडण झालं. कशावरून झालं काही माहिती नाही, तेवढं सविस्तर इथे आलेलं नाही. मग बाईसी म्हणितले आणि मग बाईसा म्हणतात, बाबा या रांडा दवडाविया या भांडती असती. स्वामींना बाईसा म्हणतात, बाबा ह्या ज्या रांडा आहेत म्हणजे ज्या बाया आहेत यांना दवडाविया म्हणजे यांना हकलून द्या, जवळ ठेवू नका. या भांडती असती, ह्या सर्व बाया मला भांडतात. देमाईसा एकट्याच होत्या असं नाही. बाईसा ज्या अर्थी रांडा दौडाविया म्हणजे बहुवचनी शब्द आहे, म्हणजेच देमाईसा बरोबर काही दुसऱ्या एक दोन बाया असतील आणि म्हणून बाईसा म्हणतात की या रांडा दौडून टाका, कारण ह्या मला भांडतात. मग उद्या देमाईसे गोसावियाची पूजावसर आली. मग सकाळी देमाईसा स्वामींच्या पूजावसरासाठी आलेली आहे. मग पूजावसरू जालियानंतरे सर्वज्ञ म्हणितले. स्वामींचा पूजावसर होतो आणि मग स्वामी म्हणतात, देमती तुम्ही येथोनी जा, देमती तुम्ही निघून जा बरं, आमच्या सन्निधानी राहू नका, असं स्वामी स्पष्टपणे सांगून देतात देमतीला. मग देमायसी म्हणितले, मग देमायसा म्हणते, पाऊले म्हणितले न करती हरी, कवणी परी जाओ आम्ही. देमायसा स्वामींना म्हणतात, हे जे पाऊलं आहेत, माझे जे पाय आहेत ते करत नाहीत म्हटलेलं तुम्ही, म्हणजे इथून जावंसं वाटत नाही माझ्या पायाला, कोण्या परीने तुमच्यापासून आम्ही दूर जावं. तुझा चरणी रंगले मन तुमच्याच श्रीचरणाच्या ठिकाणी. देमाईसा स्वामींना म्हणतात की तुमच्या श्रीचरणाच्या ठिकाणी, तुमच्या पायांच्या ठिकाणी माझं मन रंगलेलं आहे, रममाण झालेलं आहे. कायसिया कान्हा पाठविसी, कायसिया कान्हा पाठविसी, कशामुळे आम्हाला तुम्ही या सन्निधानी पाठवत आहात, असं देमाईसा स्वामींना म्हणते. आणि काय उपमा देते देमाईसा स्वामींना, तर कायसिया कान्हा पाठविसी म्हणजे इथे देमाईसांनी Shri_Krishna महाराजांची उपमा दिलेली आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना. तुझेणी वेधे असो संभ्रमिते, एवढा वेध लागलेला आहे तुमचा आम्हाला की आम्ही संभ्रमित झालेलो आहोत की कोणाचं ऐकावं, कोणाचं ऐकू नये, जावं की न जावं, जावं म्हटलं तरी माझे पाय ऐकायला तयार नाहीत, संभ्रमित अवस्था आहे आमची.
कसं काय करावं आम्ही? निर्विकारा जोगियाचे निष्ठुर चित्त. काय म्हणतात देमायसा की निर्विकार जे जोगी आहेत म्हणजेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, त्यांचं चित्त कसं आहे तर निष्ठुर झालेलं आहे आमच्याविषयी चित्त, असं काव्य स्वरूपामध्ये ओवीबद्ध पद्धतीने देमायसा इथे स्वामींना विनंती करतात. अशा प्रकारे ते ओवी गातात. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, देमती आता तुम्ही खेळा, सदा असाविया अनुज्ञा हो. ही ओवी स्वामींनी ऐकली आणि स्वामी पण प्रसन्न होतात. काय म्हणतात स्वामी? देमती आता तुम्ही खेळा, आता तुम्हाला जेवढे दिवस राहा वाटलं इथे तेवढे दिवस तुम्ही राहू शकता. सदा असावे अनुज्ञा, तुम्हाला कितीही दिवस राहावंसं वाटलं आमच्या जवळ सन्निधानामध्ये तर तुम्ही राहू शकता, तुम्हाला आम्ही अनुज्ञा देतो, आता तुम्हाला आम्ही सन्निधानी कधी पाठवणार नाही, असं स्वामी म्हणतात. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे सत्तेचाळीस ह्या चरित्रामधून तुम्हाला समजणार आहे शिक्षक कसा असावा. तथा अवसर अनअवसरू कथन. स्वामींनी अवसर आणि अनअवसर याविषयी कथन केलेलं आहे. आता अवसर कशाला म्हणावा, अनवसर कशाला म्हणावा हे सांगतो. एखादा भक्त आहे, त्या भक्ताला स्वामींना काहीतरी प्रश्न विचारायचा आहे आणि तो भक्त स्वामींपाशी गेलेला आहे, प्रश्न विचारत आहे. स्वामी छानपैकी ओट्यावर बसलेले आहेत, प्रसन्न आहेत आणि अशा प्रसंगी हा भक्त गेला आणि प्रश्न विचारला आणि स्वामी सांगायला लागले, याला अवसर म्हणतात. आणि हेच जर स्वामी आंघोळीला बसलेले आहेत, तिथे जाऊन भक्तजन प्रश्न विचारत आहेत की हे असं कसं, ते तसं कसं, हे ऑड वाटते की नाही आपल्याला? काहीतरी वेगळं विचित्र वाटते की स्वामी आंघोळीला बसलेत आणि तिथे जाऊन प्रश्न विचारायचा, तर याला अनवसर म्हणतात. किंवा स्वामी जेवायला चाललेले आहेत, जेवायला बसलेले आहेत आणि मध्येच कोणीतरी जावं, देवा हे असं असं आहे, तुम्ही सांगितलं आम्हाला निरूपणामध्ये, हे समजलं नाही, हे थोडं सांगा बरं समजावून, हा मला प्रश्न पडलेला आहे. स्वामी चाललेत जेवण करण्यासाठी आणि मध्येच हा भक्त विचारत आहे जाऊन, तर याला म्हणतात अनवसरी अवसर. निरूपणाचा अवसर नाही, अवसर आहे जेवणाचा, आणि तिथे तुम्ही निरूपणाची विनंती करत आहात देवाला, तर हा अनवसर झाला. निरूपणासाठी ती योग्य वेळ नाही, जेवणाची वेळ आहे देवाची, आणि त्यावेळेला कसं काय तुम्ही देवाला म्हणता निरूपण करा म्हणून, तर त्याला अनवसर असं म्हणतात. तर अवसर आणि अनवसर तुम्हाला व्यवस्थित समजलंच असेल.
एकुदी गोसाव्यांसी दुपहारीचा पूजावसरू झाला. एके दिवशी स्वामींचा दुपारचा पूजावसर झालेला आहे. गोसाव्याला गोणी बाईसी ताट केले होते. स्वामींच्या आरोगणेसाठी बाईसांनी ताट तयार केलेलं होतं. गोसावी आरोगण करावे या बीजे करिता ती. स्वामी आरोगण करण्यासाठी, जेवण करण्यासाठी निघालेले आहेत ताटाकडे. एकू श्रीचरणू उंबर्यावरी एकू अंतू. एक श्रीचरण जे आहे ते उंबरवट्यावर आहे, एक श्रीचरण आतमध्ये टाकलेला आहे. ऐसा अवसरी देमायसी पुसिले. अशा वेळी देमाईसा विचारतात, जी जी हा प्रश्न कैसा? देमाईसा म्हणतात, जी जी हा प्रश्न कसं काय आहे बरं? हा प्रश्न आहे हे व्यवस्थित समजत नाही मला, याचं काय उत्तर आहे नेमकं? असा प्रश्न देमाईसा स्वामींना करतात. गोसावी भीतरी उभे राहिले. स्वामी आतमधून उभे राहतात. तव बाईसे कोपली. बाईसांना आला राग. काई ओ झाले या रांडांसी, अवस्वरू नाही अनअवस्वरू नाही, बाबा आरोगणे बीजे करिता ती. बाईसा म्हणतात, काय झालं बरं या रांडांना? अवसर कळत नाही, अनवसर कळत नाही. देव इकडे जेवण करण्यासाठी येत आहेत आणि मध्येच ही बाई प्रश्न विचारते. जणू काही फार विद्वान पंडित झालेली आहे. मग गोसावी तो प्रश्न निर्वचिला. देव जेवायला जात होते बरोबर, आणि तरी पण देमाईसांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर सविस्तरपणे स्वामींनी देमाईसाला दिलेलं आहे. काय म्हणतात चरित्रकार? मग गोसावी तो प्रश्न निर्वचिला. मग स्वामींनी त्या प्रश्नाचं उत्तर देमाईसाला दिलेलं आहे. तर शिक्षक कसा असावा? असा असावा स्वामींसारखा तत्पर. विद्यार्थी जर जिज्ञासू असेल तर तत्परतेने शिक्षकाने पण उत्तर दिलं पाहिजे. हे स्वामी आपल्याला इथे शिकवून देतात या चरित्राच्या माध्यमातून. पुढे काय म्हणतात स्वामी? मग सर्वज्ञ म्हणितले देमती तुम्हा अवस्वरू अन अवस्वरू ये दोन्ही नाही हो. स्वामी म्हणतात, देमती तुम्हाला अवसर अनवसर असं काही एक नाही.
तुम्हाला जेव्हा प्रश्न विचारायचा, तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, जिज्ञासा निर्माण झाली, त्याच क्षणी तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता, असं स्वामी इथे देमायसाला सांगतात. तर हे खरं शिक्षकाचं लक्षण आहे. विद्यार्थ्यांना कुठेही थांबून ठेवायचं नाही. प्रश्न पडला तत्परतेने उत्तर मिळणार. तर असे शिक्षक आपण आपल्या मुलांचे झालो पाहिजे, हे स्वामींना इथे दाखवून द्यायचं आहे. नाहीतर स्वामी म्हटले असते, बाई तुला काही समजते की नाही, आम्ही परमेश्वर अवतार आहोत, आम्ही जेवायला चाललेलो आहोत आणि तू मला मध्येच प्रश्न विचारतेस, काहीतरी तारतम्य असल्यासारखं वागत जा इथे असल्यानंतर, असंही म्हटले असते स्वामी. परंतु तसे म्हटले का नाही? परमेश्वराला निरूपण करण्याची इच्छा प्रत्येक वेळी असते, फक्त जिज्ञासक समोर पाहिजे, आर्तवंत पाहिजे समोर, तर परमेश्वर सर्वस्व द्यायला तयार असतात. आता पाहायला गेलं तर छोटा मोठा लेक्चर असेल आणि त्याला जर असं काही विचारलं लेक्चर संपल्यानंतर, ऐ काही कळते का तुला, वेळ संपली ना, तुला जर या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल माझ्याकडे कोचिंग क्लासेस लाव, एका विषयाचे दहा हजार रुपये, ते पण सहा महिन्याचे, आणि मग माझ्या कोचिंग क्लासेसमध्ये ये आणि मग मी तुला अशा शंभर प्रश्नाचे पण उत्तर द्यायला तयार आहे. आताचे शिक्षक असे झालेत बघा. शिक्षकांचा आदर्श काय असायला पाहिजे, तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे आदर्श असायला पाहिजे प्रत्येक शिक्षकांचे. आणि आपल्या विद्यार्थ्याला कुठेही थांबण्याची गरज पडू नये याकडे प्रत्येक शिक्षकाने लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तत्परतेने त्या विद्यार्थ्याला मिळालं पाहिजे. शिक्षक विद्यार्थ्याचं तर नातं झालंच आहे, परंतु आई वडिलांचं आणि मुलांचं नातं पण असायला पाहिजे असंच. पुरेपूर वेळ तुम्ही दिला पाहिजे तुमच्या मुलांना. मोठ्या शहरांमध्ये काही नाही, नोकरी नोकरी नोकरी, जॉब, बिझनेस, हे ते, त्याच्यामध्येच वेळ जातो मायबापांचा निघून. मायबापांना असं वाटते मी मुलांना शाळेत टाकलेलं आहे चांगल्या एकदम शहरातील एकदम उत्तम दर्जाची शाळा आहे आणि त्यामध्ये मी माझ्या मुलाला ऍडमिशन केलेलं आहे आणि ट्युशन एकदम चांगल्या कोचिंग क्लासेसमध्ये लावलेलं आहे, म्हणजे माझं कर्तव्य संपलं, असं आजकालच्या मायबापांना वाटते. आणि मग मुलाकडून साहजिकच आहे कमी जास्त होतच असते. किशोरवयीन मुला मुलींमध्ये काहीतरी चुका होतच असतात आणि मग त्या प्रसंगी मायबाप उलट बर्डन आणतात मुलांवर की हे सर्व करत आहोत आम्ही, ते कशासाठी करत आहोत, एवढं रक्ताचं पाणी करून आम्ही कमाई करत आहोत, कोणासाठी करत आहोत, असं पुन्हा टोमणं मायबापच मारतात मुलांना.
अहो, तुम्ही पैसा कमवत आहात त्याला मूल्य आहे, परंतु ते तुमचे मुलं आहेत. मुलं काही पैशासाठी हबाबलेले नसतात. मुलांना वाटते आई वडिलांनी वेळ दिला पाहिजे. पैशापेक्षा अनमोल वस्तूची मागणी मुलांची आई वडिलांकडे असते. आणि पैशापेक्षा अनमोल वस्तू कोणती आहे? तर ती आहे वेळ. कारण मी प्रत्येक वेळेस वेळेचा विषय निघाला की मी तुम्हाला एक म्हण सांगत असतो की an inch of gold cannot buy an inch of time. तुम्ही धनदौलत किती कमवली याला तेवढंसं महत्व नाही. तुम्ही पैसा किती खर्च केला तुमच्या मुलांसाठी यालाही तेवढंसं महत्व नाही. परंतु तुम्ही मुलांवर संस्कार करण्यासाठी किती वेळ खर्ची घातलेला आहे, वेळ हा अनमोल असतो. तुम्ही जेवढा वेळ मुलांना देणार, तुमच्या लेकरांना देणार, तेच एक प्रिशियस आणि अनमोल तोफा आहे, गिफ्ट आहे तुमच्या मुलांसाठी, आणि ते तुम्ही दिलंच पाहिजे असं मला तरी वाटते. बाकी ज्यांच्या दृष्टिकोनातून पैसा महत्वाचा आहे, खुशाल त्यांनी जॉब करावे, ओव्हर टाइम करावा जॉब, मुलांकडे लक्ष देऊ नये, माझं काही म्हणणं नाही. परंतु ज्यांना असं वाटतं की खरंच काहीतरी बदल घडला पाहिजे आपल्या घरामध्ये, मुलं चांगले झाले पाहिजे, तर त्यांनी कृपया जॉब करा, परंतु टीव्ही पुढे बसून टाइमपास नका करू, तर मुलांसोबत वेळ घालवा. त्यांचे विचार काय आहेत, त्यांना काय प्रश्न पडत आहेत, घराच्या बाहेर गेल्यानंतर नको नको त्या माणसाशी तोंड द्यावं लागते कधी कधी, नको नको ते माणसं संपर्कात येतात, तर त्याविषयी कधीतरी चर्चा करत जा. का रे बाळा, तुला कोणी बाहेर भांडलं का, कोणी काही बोललं का, कोणी काही वाकड्या दृष्टीनं पाहिलं का? हे कोणाचं कर्तव्य आहे का? कोचिंग क्लासेसवाले विचारतील की शाळा विचारेल? तर हे आपलंच कर्तव्य आहे, प्रत्येक मायबापाचं कर्तव्य आहे की मुलांकडे हे बारीक सारीक लक्ष देणे, व्यवस्थित त्यांना समजावून सांगणे, काही गोष्टी इग्नोर करायला सांगा, काही गोष्टींच्या मर्यादा सांगून द्या की लिमिटेड इग्नोर करायचं काही गोष्टी असतात आणि मग त्यापुढे इग्नोर नाही करायच्या. तर हे सर्व काही शिकवा. आणि हे जर तुम्ही शिकवलं नाही तर सर्वात मोठे गुन्हेगार तुम्ही मुलांचे मायबाप ठरणार, जे पालक आहेत, जे वेळ देऊ शकले नाही मुलांना. तर सर्वात मोठे गुन्हेगार कोण आहेत? तर मायबापच आहेत सर्वात मोठे गुन्हेगार मुलांचे, जर तुम्ही मुलांना वेळ देत नसाल तर. आणि म्हणून तर स्वामींनी इथे एक सुंदर लीळा केलेली आहे. जेवायला जात आहेत. अहो, हे परमेश्वर आहेत. परमेश्वराच्या कार्यकाळातील वेळ किती अनमोल अनमोल आणि अनमोल असतो. तो वेळ परमेश्वर इथे देमायसाला देत आहेत आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत. त्यांच्या मनातील जे काही प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत आणि नंतर स्वामी जेवायला गेलेले आहेत. मग गोसाव्यासी आरोगण झाली, सर्व शंकेचं निरसन केलं देमायसाच्या आणि नंतर स्वामी आरोगणीला म्हणजे जेवायला गेलेले आहेत.
गुळा झाला विडा झाला. जेवण केल्यानंतर स्वामींनी गुळा केला, नंतर विडाही घेतलेला आहे. तर अशा प्रकारे स्वामींच्या या चरित्रातून आपल्याला खूप सुंदर असं मार्गदर्शन मिळालेलं आहे. आणि नुसतंच मार्गदर्शन मिळून फायदा नसते, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जर त्या गोष्टी उतरवल्या तर त्याचा फायदा आहे, नाहीतर काही फायदा आहे का? मी कितीही घसा खरडून सांगत असेल तुम्हाला की असं नका करू, तसं नका करू, हे करा ते करा, मी सांगून काय फायदा? तुम्ही जर अंमलातच नाही आणलं तर. कितीही चरित्र वाचू द्या, जोपर्यंत तुमच्या नित्यदिनीच्या दिनचर्येमध्ये ह्या गोष्टी उतरत नाही तोपर्यंत या श्रवण भक्तीचा काही एक लाभ नाही तुमच्या नित्यदिनीच्या जीवनामध्ये. बरं का, वास्तविक पाहता तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करत आहात म्हणजे लाभ आहे, तुम्हाला शांती लाभेल, तुमची आत्मोन्नती होईल, ईश्वराकडे तुम्ही अग्रेसर होणार. परंतु हे जे शिकवण स्वामी देत आहेत आपल्याला, ही शिकवण जर तुम्ही घरामध्ये अंमलात आणली तर त्याचा अधिक लाभ होणार आहे, येणाऱ्या पिढीवर चांगले संस्कार होणार आहेत. आणि म्हणून हे स्वामी प्रत्येक आपल्या कृतीतून हे दर्शवण्याचा प्रयत्न करतात. एवढंच आहे की आपल्याला तशी दृष्टी नसते, आपण वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो चरित्राला, आणि नळी फुकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे असं होऊन जाते. एका कानाने ऐकायचं, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, मग काही होईल का फायदा त्याचा? नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो मी की ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनात उतरवा, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या मुलांच्याही जीवनाचं सोनं होईल, सोनं. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, औसांनी स्वामींकडे अशी कोणती मागणी केली होती विचित्र की स्वामींनी ती मागणी फेटाळून लावली. औसांनी अशी एक विचित्र मागणी केली होती स्वामींकडे की नागदेवाला औसा बनवा आणि मला नागदेव बनवा, म्हणजे मी तुमची सेवा करेल चांगली. इथे देवाने ऐकलं नाही. कारण कशामुळे? अहो त्या नागदेवाचार्यांचा अधिकार कशाला हिरावून घ्यायचा? औसांनी जोड जोडली नाही, त्यांना तो अधिकार द्यायचा, आणि नागदेवाचार्यांनी ती जोड जोडलेली आहे, त्यांचा अधिकार हिरावून घ्यायचा. अशी अनिती तर करणार नाहीत देव, कसं काय करणार अशी अनिती? आणि अशी अनिती जर केलीच तर मग परमेश्वराला नीतिमंत कसं म्हणेल कोणी? आणि म्हणून स्वामींनी हे जे मागणी होती औसांची ती फेटाळून लावलेली आहे की ही मागणी तुमची कोण्याही तत्वामध्ये बसत नाही. कोण्याचा तरी एकाचा अधिकार हिरावून घ्यायचा आणि दुसऱ्याला द्यायचा शक्यच नाही, असं कधीच परमेश्वर करणार नाहीत.
ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच बरोबर देणार अशी अपेक्षा आहे. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी स्वतःचं श्रीमुख का आच्छादलं होतं? उपरण्याने तोंड का झाकून घेतलं? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये तुम्हाला तथा आरती कोपरा पाहणा येणे, माहिती हरी स्वप्नी भेटी आरोगण, हरिनायका प्रश्ने उद्धरण गुणनिरूपण असे दोन तीन चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पण श्रवण करणार आहोत. तुम्हाला असं वाटत असेल उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटू नये, तर जे दर्शक पहिल्यांदा आलेले आहेत या चॅनलवर त्यांच्यासाठी सूचना आहे. त्यांना असं वाटत असेल की त्यांच्याकडून उद्याचं ज्ञानसत्र सुटू नये, तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटणार नाही. आणि दररोज मी जे काही भविष्यामध्ये स्वामींच्या लीळा अपलोड करणार आहे या चॅनलवर, त्या लीळा दररोज तुमच्यापर्यंत नित्यदिनी पोहोचत राहतील. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.